तुला जाणून घ्यायचंय ना की माझी अशी चिडचिड का होते ते, तर ऐक. माझा बाप आयुष्यभर माझ्या मागे लागला की बाबा अभ्यास कर, मोठा माणूस हो, नाहीतर पस्तावशील. तेव्हा वाटायचं साला एक नंबरचा खडूस बाप आहे माझा, असा बाप ना कोणालाही मिळू नये. कारण आपल्याला वाटायचं की चार दिवसांचं आयुष्य आहे, साला आत्ता नाही एन्जॉय करणार तर कधी करणार. अशा प्रकारे बरीच वर्षे निघून गेली आणि त्यासोबत माझा बाप सुद्धा या जगातून निघून गेला. सगळ्या घराची जबाबदारी माझ्या खांद्यावर आली. मी पण विचार केला की साला हे घडतंय काय माझ्यासोबत. जो मुलगा बारा बारा तास एन्जॉय करायचा, मस्ती करायचा, तो आज अचानक बारा बारा तास काम करतोय, तर त्याच्या पायाखालची जमीन नाही सरकणार. आज कोणी नाही माझ्यासोबत, एकटा आहे मी, एकटा. ना कोणता मित्र ना कोणता नातेवाईक, जे एकेकाळी माझा अभिमान होते. आज जेव्हा माझ्या समोर ते येतात ना, तर माझी परिस्थिती बघून मला इग्नोर करून निघून जातात.